नमस्कार मंडळी, तुम्हाला समोर जी कोंबडी दिसते ना ती अंड्यांवर बसली अशी वाटते, पण नाही, तो आहे टेबल टेनिसचा बॉल आहे, छोटा असतो ना प्लास्टिकचा, तर तो आपण आणलेला आहे. कारण की आहे ना कोंबडी अंडी फोडतात ना, त्यामुळे आपण बॉल आणलेत. ते बॉल सगळीकडे टाकले होते. मग सकाळी उठलो तेव्हा एक आयडिया आली की कुठली कोंबडी, कारण की ह्याच्यामध्ये 2 ते 3 कोंबडी खुडूक होते. आणि नंतर मग विचार केला की ते बॉल कलेक्ट करूया आणि खाली भुसा टाकला लाकडाचा आणि वरती असे ते बॉल ठेवलेत. 5 मिनिटं ठेवल्यानंतर कोंबडी आली आणि तिच्यावर बसली. तर आता विचार करतो की ते जे अंडी आहेत ना, म्हणजे आपल्याकडे स्टॉकमध्ये जे अंडी आहेत ते नंतर ठेवतो तिकडे. आणि बघा ना, ही आपली आयडिया आहे, कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. काल आपण हा बघा हा मानकापी कोंबडा आणला आहे, हा इथे एक आहे, 2 असे आणलेत आपण. पण आयडिया भारी काम करत आहे की तो बघा तो बॉल ठेवला आहे, अंडी फोडतात ना काय काय. हे बघा हा टेनिस बॉल आहे, समोर वरती बघा त्याच्यावर लिहिलं आहे. तर तो मी काल टाकून ठेवला होता आणि आज सकाळी कलेक्ट केलं आणि कलेक्ट करताना 2 ते 3 कोंबडी माझ्या मागे लागले. मग तिथे ठेवल्यानंतर 5 मिनटामध्ये ती कोंबडी तिथे बसली. आणि आता विचार करतो 5-10 मिनटानंतर जे आपल्याकडे अंड्याचा स्टॉक आहे तर ते आपण अंडे काढूया. 2 ते 3 अशी आपण ट्रे बनवूया अंड्यांसाठी, म्हणजे कुडूक कोंबडी असेल ना तर ती तिथे जाऊन बसेल. मग आपले अंडे जे आहेत ना, एक 15-20 अंडे आहेत ते वाया जाणार नाही. पण ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. कुठल्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं आहे आणि जे शेतीकडे आता वळत आहेत त्यांना आपल्याला मोठं करायचं आहे. कारण की आता कोकणामध्ये शेतीची खरी गरज आहे, कारण की घरं बंद होत चाललेली आहे, ती घरं ओपन होणं गरजेचं आहे. छोटं मोठं व्यवसाय करणं गरजेचं आहे आता कोकणामध्ये. हे बघा हा जो बॉल आहे, आता ही मला चोच मारेल. हे बघा हा बॉल बघा, हा आपण आणला आहे 300 रुपयाला घेतला आहे, 12 बॉल ॲमेझॉनवरून, सॉरी फ्लिपकार्टवरून घेतले आहेत. बघा 2 आपले ते 2 कोंबडे आहेत, ह्याच्यामध्ये एक कोंबडा आहे, असे एकूण आपल्याला 5 कोंबडे आहेत. अजून आपल्याला 5 ते 10 कोंबडे लागणार आहेत. कमेंटमध्ये सांगा मंडळी कोंबडे कसे वाटत आहेत, कोंबडी कशी वाटत आहेत. थोडासा पसारा आहे तो आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे, कारण की कोंबड्या कालच आलेत ना. पिल्लं जे आहेत ना, लहान पिल्लं, ते बघा तिथे लहान पिल्लं आहेत. मानकापी पण 2 कोंबडी आहेत, त्याची पिल्लं आहेत. मग त्यांना असं फ्री रेंजमध्ये आपण ठेवलं आहे आतमध्ये. आतमध्ये तिथे 2 कोंबड्या आहेत त्या ट्रेमध्ये, त्यांचे पण पिल्लं आहेत, संत्री 10-12 पिल्लं आहेत. आता असे 2-3 ट्रे बनवतो. अंड्यांचं कलेक्शन आपल्याकडे भरपूर आहे, तुम्हाला दाखवतो. हे वरती शिटून ठेवतात ना, जास्त आहे अंड्याचं कलेक्शन आहे बघा. आणि याच्यावर मी मार्किंग केलं आहे 32 ग्रॅम, आणि जे अंडे आहेत ना कमीत कमी 35 ग्रॅमच्या वरती आहेत तेच अंडे आपण ठेवणार आहोत. छोटे आहेत तर ते ठेवणार नाही आपण.